तर हा चित्रपट संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट एवढा जबरदस्त बनलेला आहे, कारण या चित्रपटाला आज राज्यातूनच नव्हे तर देशातून खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे. कारण एक शांततेतून एवढं मोठं आंदोलन उभा केलं आणि ते आंदोलन विजयापर्यंत नेऊन पोहोचवलं, हे महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही तर जगाने पाहिलेले. अशा पद्धतीचं आंदोलन फक्त प्रामाणिकपणानं केलं म्हणून तिथपर्यंत पोहोचले. अशा व्यक्तीवरती, अशा महान व्यक्तीवरती हा चित्रपट मला स्वतः लिहायला भेटला, मला मी स्वतः निर्मिती करायला भेटला, माझं मी भाग्य समजतो.
मी शिवाजी दोलताडे, डिरेक्टर, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट 26 एप्रिल 2024 संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होत आहे. म्हणजे भारतातला पहिला सिनेमा असा असणार आहे याचे सर्व लोकेशन रिअल आहेत आणि हा चित्रपट 3 महिन्याच्या पिरियडमध्ये आम्ही रिलीज करतो. याचं शूटिंग जे आहे 19 जानेवारीला चालू झालेलं होतं आणि तो आता 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात 2,500 ते 3,000 शोच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रिलीज होत आहे.
संघर्ष करत असलेला माणूस मनोज जरांगे पाटील, त्यांचा संघर्ष आम्हाला मोठ्या पडद्यावर आणायचा आहे आणि जरांगे पाटलांना प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही जे माध्यम निवडले, चित्रपट माध्यम असं आहे की एका क्षणात घराघरात पोहोचवणारं माध्यम म्हणजे चित्रपट लाईन आहे. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलाला आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्हाला प्रत्येक माध्यमातून लोक मदत करण्याचा प्रयत्न करतायत, आम्ही आमचं कर्तव्य म्हणून तुमच्यावर चित्रपट बनवू इच्छितो आणि तुमचा संघर्ष लोकांना दाखवू इच्छितो. त्याच्यामुळे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने संघर्ष दाखवला आहे. आणि हल्लीच्या कालखंडामध्ये लोक स्वतःसाठी मोठे होतात, स्वतःसाठी संघर्ष करतात, पण समाजामध्ये एकमेव मनोज जरांगे पाटलासारखा असा माणूस आहे की तो माणूस समाजासाठी संघर्ष करतोय आणि हा संघर्ष कशा प्रकारे केला हे आम्हाला ह्या सिनेमातून चांगल्या प्रकारे दाखवता आलं आणि ते दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये मी माझी भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. ज्यावेळेस मी जरांगे पाटलांच्या भूमिकेसाठी फायनल झालो आणि मी त्यांचं पात्र करायचं ठरवलं, जवळजवळ 15 ते 20 किलो वजन मी माझं कमी केलं. तर जरांगे पाटलांच्या बरोबर राहिलो, ते कसं बोलतात, कसे हातवारी करतात किंवा त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या फॉलो करण्याचा प्रयत्न केला आणि मी माझी भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ज्या आसनावरती जरांगे पाटील साहेब बसतात आंतरवलीचा, त्या आसनावरती खूप लोक त्यांना भेटायला आली, पण त्यांच्या आजूबाजूला बसली. पण मी असा एक माणूस आहे की जरांगे पाटलानंतर त्यांच्या जर आसनावर कोण बसला असेल तर मी बसलो. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आणि जरांगे पाटील त्यांची भूमिका जशी आरक्षणाची परखड पद्धतीने मांडतात, तसं मी अभिनयाची भूमिका, त्यांच्या पात्राची भूमिका एवढ्या जबरदस्त पद्धतीने मांडली की प्रत्येकाला अंगावर काटा आणल्याशिवाय राहणार नाही.
त्या फिल्ममध्ये एक मी महत्त्वाचा रोल करतो, त्याच्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही. त्याच्यावर मी फक्त एवढंच सांगेन की 26 एप्रिलला जाऊन बघा, असे ते तुम्हाला आवडेल कॅरेक्टर.
ज्या पद्धतीने समाजाला न्याय देण्यासाठी संघर्ष योद्धा झगडत आहे, तर त्या संघर्ष योद्ध्यावर त्याची पार्श्वभूमी, त्याच्या जीवनावर आधारित चित्रपटच नाही तर अनेक लोकांनी कादंबऱ्या सुद्धा लिहिल्या, अनेक लोकांनी पुस्तकं सुद्धा लिहिलीत.
तर आता मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठीच नाही तर तळागाळातल्या शोषित, वंचित आणि पीडित घटकांसाठी एक आदर्श व्यक्ती बनला आहे. मी तर म्हणेल की तो आता व्यक्ती राहिला नाही तर एक विचार बनला आहे. म्हणून अशी टीम एवढ्या चांगल्या कलाकारांना घेऊन एवढा मोठा खर्च करून आपल्यासाठी पिक्चर बनवून मनोज जरांगे पाटलांचे विचार घराघरामध्ये रुजवण्यासाठी, घराघरातल्या सर्व समाज बांधवांपर्यंत, तळागाळातल्या सर्व समाज बांधवांपर्यंत रुजवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. नांदेडकरांना मी हात जोडून एकच विनंती करेल, लोकशाहीचा उत्सव आपला त्या दिवशी आहे. 26 एप्रिल रोजी नांदेडच्या लोकसभेचं मतदान आहे. मी मान्य करतो, लोकशाहीला मानणारा एक घटक म्हणून, एक मराठा समाजाचा सेवक म्हणून तमाम नांदेडकरांना विनंती करतो, लोकशाहीचा हक्क पहिल्यांदा बजावलाच पाहिजे. लोकशाहीचं मतदान करून आपण सरळ थिएटर गाठलं पाहिजे आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित असणारा हा संघर्ष योद्धा पिक्चर पाहून आपण आपल्या समाजाप्रती योगदान दिलं पाहिजे.